नमस्कार, ऐलपैलवरती मी आपलं नरेश महाजन स्वागत करतो. मित्रांनो, निवडणुका झाल्या त्या होतच राहतात आणि निवडून येणारी मंडळी ही पुन्हा पाच वर्ष आपल्याला काही भेटत नाही. तर या संदर्भातली ही एक कविता ऐका. तेच रस्ते तेच खड्डे, तेच रस्ते तेच खड्डे जसेच्या तसे राहणार. तेच रस्ते तेच खड्डे जसेच्या तसे राहणार. मराठीनी अमराठीही त्याच खड्ड्यात पडणार. मराठीनी अमराठीही त्याच खड्ड्यात पडणार. कोणी येऊ निवडून आपलं मत वाया जाणार. कोणी येऊ निवडून आपलं मत वाया जाणार. त्याचं कारण काय बघा, कारण कोणीही जनतेचं ना कधी भलं करणार. कारण कोणीही जनतेचं ना कधी भलं करणार. गुंडगिरी करणारेच मावळे त्यांना लागणार. गुंडगिरी करणारेच मावळे त्यांना लागणार. झोपडपट्टी वाढवण्यात सगळे गुंतले जाणार. झोपडपट्टी वाढवण्यात सगळे गुंतले जाणार. अहो, निवडणुकीमुळे होतं काय? निवडणुकीमुळे होतं काय? सांगा काय बदलणार? सांगा काय बदलणार? गुंडगिरी साम्राज्याचे राजे फक्त बदलणार. गुंडगिरी साम्राज्याचे राजे बदलत जाणार. जनतेच्या पैशातून बंगले गाड्या होणार. जनतेच्या पैशातून बंगले गाड्या होणार. एक निवडणूक जिंकूनही, एकच निवडणूक पुरेशी झाली त्यांना. कशासाठी? एक निवडणूक जिंकूनही सात पिढ्या पोसणार. एक निवडणूक जिंकूनही सात पिढ्या पोसणार. ना पाणी ना स्वच्छता, गावचा ना विकास होणार. ना पाणी ना स्वच्छता, गावचा ना विकास होणार. याच व्यथा पाच वर्षांनी आपण त्यांना सांगून टाकणार. पुन्हा पाच वर्षांनी भेटले तर ते विचारतात काय काय तुमची अडचणी आहेत, कामं आहेत. आपण तीच मागच्या पाच वर्षाची यादी पुन्हा वाचणार. ना पाणी ना स्वच्छता, गावचा ना विकास होणार. याच व्यथा पाच वर्षांनी आपण त्यांना पुन्हा सांगणार. आता पाच वर्षांनीच ते पुन्हा आपल्याला भेटणार. आता पाच वर्षांनीच ते पुन्हा आपल्याला भेटणार. निर्लज्जपणे हसून पुन्हा, निर्लज्जपणे हसून पुन्हा ओळखलं का म्हणणार. निर्लज्जपणे हसून पुन्हा ओळखलं का म्हणणार. तेच रस्ते तेच खड्डे जसेच्या तसे राहणार. मराठीनी अमराठीही त्याच खड्ड्यात पडणार, त्याच खड्ड्यात पडणार.
तर मित्रांनो, अशी निवडणुकीवरती मल्लीनाथी आपल्याला आवडली असेल तर जरूर आपल्या मित्रांना पाठवा आणि आय ऐलपैल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार.